पण काहीही म्हणा, GK चांगला वाटतो. आता GK म्हणजे आपल्याला पहिले काही GK was म्हणजे GK दिसतच नव्हता. दिसत नाही, बोलत नाही, गेम टास्क खेळत नाही, किचनमध्ये काम करत नाही असं बोललं जात होतं. पण लेटर ऑन तो आता GK हळूहळू हळू दिसतोय, मुद्दे मांडतोय, बोलतोय, अग्रेसिव्हली बोलतोय लोकांना जाऊन. होय ना डॉक्टर, दरवाजा बंद करा म्हणून. तर GK आता दिसायला गेलाय, त्यामुळे डॉक्टर मला तुमच्याबद्दल तुम्ही बोला आता GK बद्दल काय वाटतंय? GK खरंच तुम्हाला विनर म्हणून बघताय का?
येस, 100%. आणि GK ज्या पद्धतीने गेम खेळतोय ना, मला तर तो त्याचं खूप आवडतोय मला त्याचा गेम. अगदी कुणाला तो मुद्देसूद बोलतो, विनाकारण बोलत नाही. त्याचे वन लाईनर पण भारी असतात. तो कुणिकाला ज्या पद्धतीने उत्तर देतो तिथलं तिथं, त्या दिवशी पण त्या पार्लमेंट का काय म्हणतो आपण त्याच्यामध्ये सुद्धा त्याने इतका छान मुद्दा मांडून जे त्याने डिफेंड केलं या अभिषेकला आणि कौरला, खरंच मानलं मी त्याला. आणि Abhishek आपलं सॉरी GK पहिल्या दिवसापासून गेम खेळतोय. पहिले त्याने ऑब्झर्व केलं, आपण त्याला नाव ठेवतो की तो तो कसं आहे, त्याने पहिले ऑब्झर्व केलं आणि तो त्याचं त्यावेळेस तेच म्हणणं होतं की मी विनाकारण, आणि तेव्हाचे मुद्दे काय होते, पनीर का तुकडा ले लिया आणि फिश का तुकडा ले लिया, ऐसा ले लिया, अशा फालतू याच्यामध्ये तो म्हणतो मी माझं हे करणार नाही, जिथं महत्वाचं आहे, जिथं बोलण्याचं गरज आहे तिथं तो बोलणार. आणि त्याने टास्क मध्ये पण भाग, तो प्लॅनिंगला असायचा, नंतर त्याने कॉमेंट्रीवाला टास्क त्याने जिंकला नाही का, ते का वर्णन करायचं होतं तो जिंकला. त्यानंतर टायमरचा तो टास्क होता तो पण त्याने खेळला. आणि फिजिकल टास्क तो तो त्याने सांगितलंच होतं की बाबा मला असं असं आहे, त्यामुळे मी थोडा घाबरतोय ते करायला, तरी त्या प्लेटच्या टास्कमध्ये पण त्याचा काही ना काहीतरी सहभाग होता. त्यानंतर एक स्विमिंग पूल मध्ये जे ढकललं बघा, त्या त्या याच्यात पण बोलण्याचा टास्क होता, त्यामध्ये पण त्याने चांगलं हे केलं. मला तर एकदम मस्त, खूप मला आवडतोय तो. बॅलन्स येतो, बॅलन्स, त्याला कॅल्क्युलेटिव्ह बोललं जातं त्याला. अरे तो काय विनाकारण कोणाची चुगली करत नाहीये, मला मला तरी नाही वाटलं तो खूप खूप छान प्लेअर. मला जसा मराठी बिग बॉस मध्ये जो Abhishek अभिजित होता, अभिजित जसं हे करत होता तसं हा एकदम GK तर एकदम डिग्निफाईड, ऑनेस्ट, एकदम खूप छान प्लेअर आहे. त्याला बरोबर आहे, आता त्याला सगळे चाहते असतात तसे त्याचे न आवडणारे पण असणार आहे, त्यात काही प्रश्न नाही. पण मला जीकेचा गेम आता तर तो इतकं शाईन होतोय, इतकं परफेक्ट बोलतो तो, त्याचे लाईन्स म्हणजे त्याचे शब्द वाया जाऊ देत नाही, इतका ॲक्युरेट बोलतो. ज्याला जिथं पॉइंटशी करेक्ट बंद करतो तो त्याचे तोंड, प्रत्येकाला तो इतकं छान काउंटर देतो. आणि सगळं आता आता याच्यात पण प्रत्येक ठिकाणी त्याचे मुद्दे पण यायला लागले आणि त्याला सगळं कॉमेडी करणं असो काही असो, मला तर GK आवडलाय आणि मी त्याचा फुल फॅन झालेलो आहे. मी त्याला, मी पूर्ण सपोर्ट आहे मला त्याचा. येस.
येस, अजून कुणाला काही बोलायचंय का GK बद्दल? मनोज दादा, वर्षा?
मी कोणाला बोलायचं असेल तर बोलू दे, नाही तर मग मी बोलते. ठीक आहे, मी बोलते.
बोला अपर्णा ताई.
GK सुरुवातीला एक दोन आठवडे ऍक्टिव्ह होता, नो डाऊट, पण त्याला ज्या पद्धतीने बिग बॉसनी त्याचं खच्चीकरण केलं का, त्याला वारंवार थोडासा ऍटिट्यूड होता त्याच्यामध्ये की मी ह्याच्यात नाही बोलणार, मी त्याच्यात नाही, पण सुरुवातीला तो 8-10 दिवस तरी तो ऍक्टिव्ह होता. पण त्याच्यानंतर काय झालं त्याला सडनली त्याला असं वाटलं की म्हणजे त्यांनी जेव्हा पहिले एक दोन हे बघितले विकेंडच्या वरती कोणाकोणाचे बॅशिंग होतोय, कशावरनं बॅशिंग होतोय, तसा तो एक वेगळ्या ह्याच्यामध्ये गेला की मग मी हे नाही करणार, मी ते नाही करणार, मी ह्या विषयांवर नाही बोलणार, मी त्या विषयांवर बोलणार. मग तो सतत फक्त मग तो मृदुल बरोबर बस गप्पा कर, प्रणित बरोबर बस, आवेज बरोबर बस, अमाल बरोबर बस, बसीर बरोबर बस, या सगळ्यांबरोबर बसून तो नुसता गप्पाच करत असायचा. त्याचा गेम बरेच आठवडे फक्त गप्पा ठप्पा करण्यातच गेला. त्याच्यानंतर आता कुठे जाऊन जेव्हा अभिषेकने त्याला किचन मध्ये खेचलं त्याच्यानंतर तो ऍक्टिव्ह झाला. हे आत्ताचे हे 10 दिवस तो ऍक्टिव्ह आहे. सुरुवातीचे 10 दिवस आणि आत्ताचे 10 दिवस या 20 दिवसाच्या बेसिसवर I am sorry, but तो जरी ऍक्टिव्ह असला तरी त्याला विनर बनवणं हे अनफेअर असणार. मग इथे खूप लोक आहेत ज्यांनी खरंच म्हणजे मग तिथे अमाल आहे, Kunicka आहे, Abhijit.
अपर्णा ताई. एक कमेंट आहे, GK is better than Abhishek. काय तुम्हाला ह्याच्यात काही बोलायचंय का?
For you but not for me, for you but not for me. कारण 20 days of game against 60 days of game is absolutely ना, you cannot, there is no comparison.
पण अपर्णा ताई, तुम्हाला मग हा पण एक गेम नाही वाटत? म्हणजे स्टार्टिंग डेजमध्ये शांत राहायचं.
मग तसा गेम जर असेल तर मग तो आपल्याला मूर्ख बनवण्यासारखा आहे ना. काय?
हां, मी तुम्हाला तेच म्हणते, म्हणजे ते ह्या कमेंटवर हसतायत डॉक्टर. पण मी तुम्हाला म्हणते, की हा पण एक गेम नाही का वाटत, की स्टार्टिंग डेजमध्ये राहावा कासवासारखी धीमी चाल चला अँड then तुम्हाला माहितीच आहे एनिवेज म्हणजे कसं आहे शेवट-शेवटला लोकं गेम हे करतात, विनर ठरतो.
हा, कळलं. हा, हो.
तर मग त्यावेळीचा कंटेंट द्या आणि व्हा पॉप्युलर आणि जिंका गेम.
मग ते सलमान खानच्या भाषेत बोलायचं तर पब्लिकला चूप बनवलं ना त्यांनी. मग अशा व्यक्तीला बनवायचं का की जो 60 दिवस, पहिले 10 दिवस नंतर 50 दिवस नुसताच आराम करतोय, गप्पा ठप्पा, खाणं पिणं, मी हे नाही काम करणार, मी ते नाही काम, मी किचन मध्ये जाणार नाही, मी नेमकी नेमकी कामं करणार, तेवढंच easy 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 करत आला इथपर्यंत. आणि आता तो सगळ्यांनाच फाट्यावर मारत राहणार, ह्याला भांड त्याला भांड, त्याच्याशी बोल, त्याच्याशी डॉमिनेटिंग वागणार, आणि मग सगळं अरे GK active झाला, GK active झाला, कारण लोक सगळे वाटच बघत होते GKचे, सगळे जे झोपी गेले होते की आता आमचा GK कधी उठणार, आता सडनली त्याला GK active झाला तो विनर, म्हणजे बाकीचे काय ते मग काय, मग त्या लोकांनी मूर्खपणा, मग पुढच्या वर्षी मग असेच लोक येतील आणि 50 दिवस आराम करतील.